नमस्कार. काही झालं तरी सुद्धा माहीला खूपच टेन्शन आलेलं असतं. माही म्हणत असते, आज तर ती देविका मुजुमदार इथे येऊन पोचली, आता काय करावं तेच मला कळत नाही. तेवढ्यात तिथे खरी रमा आलेली असते आणि अचानकपणे खरी रमा माहीला हाक मारते, माही. ते बघून मात्र माहीला खूपच आनंद होतो आणि माही जाऊन खऱ्या रमाला मिठी मारते. तेव्हा लगेच रमा माहीला बोलते, माही तू अजिबात काळजी करू नकोस, यापुढे तू इथे रमा म्हणून राहायचं आहे आणि मी स्वतः त्या घरात जाणार माही म्हणून, कारण मला तुला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढायचं आहे. तुझ्या जीवाला धोका आहे असं तू स्वतः मला सांगितलंस आणि म्हणूनच आपण सर्व हे नाटक करतोय. ज्या दिवशी मी दरीत पडले तेव्हा तू स्वतः मला वाचवलंस आणि तुझ्या त्या देविका मुजुमदार या काकीपासून मला लांब ठेवलंस. तू स्वतः आधी लपूनच राहत होतीस. तिला असं वाटतंय की तू जिवंतच नाहीयेस, कारण तिने तुला मारण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा मी तुला दिसले तेव्हा तुझा भूतकाळ मी ऐकला आणि मी स्वतः तुला बोलले, तू काळजी करू नकोस, आपण दोघी मिळून त्या देविका मुजुमदारला धडा शिकवू. त्यासाठी तू माझ्या घरी रमा म्हणून जायचं आणि मी रमा असून सुद्धा तुझ्या घरी माही म्हणून जाणार. माझ्यावरती फक्त विश्वास ठेव. जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर सगळ्या गोष्टी मी क्लिअर करेन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा माही बोलते, रमा अगं माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण खरं सांगू का, त्या कैदासिनीच्या घरात मी तुला जाऊ देणार नाही, कारण ती कैदासीन आहे, कैदासीन, ती काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. तू प्लीज विचार कर, तू जर का तिच्या समोर नाही गेलीस तर बरं होईल, नाहीतर खूपच विचित्र असं काम होऊन जाईल. खरं सांगू का रमा, तुझी ही माणसं खूपच स्वच्छ मनाची आहेत, तुझ्यावरती किती प्रेम करतात आणि तुझ्या नवऱ्याचं तर तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे. अगं तो तर तुझ्याशिवाय राहू शकत नाही. खरं सांगायचं तर मलाच कमाल वाटते. रमा, तू तुझ्या घरात परत ये आणि मला माझ्या त्या त्या घरात जाऊ दे, त्या देविका मुजुमदारचं काय करायचं ते मी बघेन, पण मला इथे नाही थांबायचं, मला या लोकांना नाही फसवायचं. तेवढ्यात मात्र सीमा तिथे आलेली असते आणि सीमा जेव्हा खऱ्या रमाला बघते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा रमा तू जिवंत आहेस तर लपून का आहेस? तेव्हा लगेच रमा बोलते, आई आई प्लीज शांत व्हा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आई, प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आई, मी आहे ना, मी तुम्हाला सांगते. आणि सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये रमा सीमाला सांगत असते. तेव्हा लगेच रमा सीमाला बोलते, आई प्लीज मला तुमच्या आधाराची गरज आहे, तुम्ही जर का माझ्या सोबत असलात तर मी माहीला न्याय मिळवून देऊ शकेल. अहो तिच्या आई वडिलांची सगळी प्रॉपर्टी आहे ती, पण तिचे आई वडील गेल्यानंतर या देविका मुजुमदारला सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावरती पाहिजे आणि त्यासाठी ती माहीला छळत असते. आई मला तिला न्याय मिळवून द्यायचा आहे, प्लीज I तुम्ही मला साथ द्या. तेव्हा सीमा बोलते, रमा अगं कसल्या, खरं तर तुला कसं मी समजावू, मला तू कसली बनलीस ना तेच समजत नाही. अगं जरा विचार कर, अगं इथे अक्षयला तुझी गरज आहे. त्याच वेळेला रमा बोलते, हो पण यांना जरी गरज असली तरी यांना सावरून घ्यायला तुम्ही सगळेजण आहात, पण तिथे मात्र हिला सांभाळायला कोणीच नाही आणि मला हिची काळजी वाटते आई, प्लीज आई तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही असं का करताय आई, नका ना असं वागू, मला खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय आई. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, ठीक आहे माझी काहीच हरकत नाही, तुझी इच्छा आहे ना तर मी काहीच बोलणार नाही, तू म्हणशील ते आपण करूया, तुझी इच्छा आहे ना तिथे जाऊन तुला माहीला न्याय मिळवून द्यायचा आहे, तू जा, पण खरं सांगू का बाळा मला तुझी काळजी वाटतेच. तेव्हा रमा बोलते, हो आई मला सुद्धा इथली काळजी वाटते, मला सुद्धा माझ्या नवऱ्याला कधी भेटेन असं वाटतंय. तेव्हा सीमा बोलते, पण काल अक्षयने हिला मिठी मारली. तेव्हा रमा बोलते, नाही आई, काल यांनी मलाच मिठी मारली कारण त्या वेशात मी होते. खरं तर त्यावेळेला रम माही बाहेरच थांबली होती आणि नंतर त्यांना ओळख पटल्यानंतर मी तिला त्या वेशात परत घरात पाठवलं रमा बनून. खरं सांगते आई, माझ्यावरती विश्वास ठेवा, माईवरती माझा पूर्ण विश्वास आहे, ती कधीच माझा विश्वासघात करणार नाही, पण तुम्ही मात्र जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा सीमा बोलते, आहे ना तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे माझा. खरं सांगू का, तू जे करते जे काही वागतेस ते योग्यच असणार याची मला खात्री आहे.
आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तुला लवकरात लवकर तिकडचं सगळं काम आटपायचं आहे आणि आपल्या घरी परत यायचं आहे. तोपर्यंत या मुलीची जबाबदारी माझी. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, बघितलंस माझी रमा कशी आहे ती, तिला तुझी काळजी आहे, पण तिला हे समजत नाही की ती स्वतःचाच स्वतःचीच गोष्ट अगदी ती दुसऱ्याच्या हातात देते. तेव्हा रमा बोलते, नाही मला नाही असं वाटत, कारण माझा माईवरती विश्वास आहे. लवकरात लवकर मला तिची प्रॉपर्टी, तिचा हक्क तिला मिळवून द्यायचा आहे आणि त्यासाठी मी तिथे चालले. आणि ती माहीकडे वळते आणि माहीला बोलते, माही तू अजिबात काळजी करू नकोस, मी लवकरच तुझ्या हातात सगळं देईन. आणि आणखीन एक गोष्ट सांगू का, जरी तुला या सर्व गोष्टी मी दिल्या तरी सुद्धा या घरात जे तुला प्रेम मिळेल ना ते प्रेम कायम तुझंच असेल, कारण तू कधी येऊन इथे राहू शकतेस, सगळ्यांशी बोलू शकतेस. आई तुला एवढं प्रेम लावतील ना की तुला आईची आठवण कधी येणारच नाही. तेव्हा माही बोलते, अगं त्याची मला गरजच नाही, कारण मला दोन दिवसात एवढं प्रेम भेटलंय ना यांच्याकडून की मला माझ्या आईची आठवण येऊच शकत नाही याची खात्री पटले. पण या सर्व गोष्टी तुझ्या आहेत. तेव्हा सीमा बोलते, जरी या सर्व गोष्टी रमाच्या असल्या तरी तू तुझं स्थान वेगळं निर्माण कर ना आमच्या मनात, आम्हाला आवडेल तुझ्यावरती माया करायला, प्रेम करायला. तेव्हा त्या दोघींना ती मिठीत घेते आणि बोलते, खरोखर अशाच कायम खुश राहा, मला आणखीन काय पाहिजे, कायम जर का तुम्ही अशाच खुश राहिलात तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा जे काही मास्टर प्लॅन खेळते तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.